जीवनातील वळणावर ती सहज भेटली होती. माझ्या मनात प्रेमाचे काहूर ती उठवून गेली होती. मला वाटत होते ती माझ्यावर प्रेम करत होती, परंतु ही माझ्या मनाची भ्रांती होती, माझ्या मनाची भ्रांती होती. माझ्या मनात तिच्या प्रेमाचे चित्र ती रंगवून गेली होती. तिच्या मनात माझ्या प्रेमाची किंमत पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे होती. मला वाटत होते ती माझ्यावर प्रेम करत होती, परंतु ही माझ्या मनाची भ्रांती होती, माझ्या मनाची भ्रांती होती. ती माझ्या स्वप्नातील राजकुमारी होती. मी तिच्या स्वप्नातला राजकुमार नव्हतो याची मला नेहमी खंत होती. मला वाटत होते ती माझ्यावर प्रेम करत होती, परंतु ही माझ्या मनाची भ्रांती होती, माझ्या मनाची भ्रांती होती. ज्या वळणावर मी उभा होतो तिथून ती कधीच निघून गेली होती. त्या वळणावरील वाट मला ओरडून सांगत होती, अरे ती कधीच तुझी नव्हती, ती कधीच तुझी नव्हती, ती फक्त तुझ्या मनातील कल्पना होती, ती फक्त तुझ्या मनातील कल्पना होती, ती फक्त तुझ्या मनातील कल्पना होती.